मित्रांनो, आपला महाराष्ट्रात बरेचसे समुद्र किनारे प्रसिद्ध आहेत, तर काही अपरिचित आहेत, काही परिचित आहेत. तर मित्रांनो, तुमचा वेळ न घेता आपण अशात काशीद बीचची आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, काशीद हे महाराष्ट्रातील उत्तर कोकण प्रदेशात अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं सुंदरसे शहर आहे. मित्रांनो, हे अलिबागपासून तीस किमी आणि मुंबईपासून एकशे पस्तीस किमी अंतरावर आहे. आणि तुम्ही पुणेकर जर असाल तिथून चक्क एकशे साठ किलोमीटरच्या अंतरावर काशीद बीच हा प्रसिद्ध असा समुद्रकिनारा आहे. मित्रांनो, काशीद हे प्रामुख्याने पांढरी वाळू, निळे समुद्र, हिरवे पर्वत, भात शेती, ओढे यामुळे काशीदमध्ये दोन खडकाळ टेकड्यांमध्ये तीन किमी लांबीच्या समुद्र किनाऱ्याभोवती कॅन्सो अरिना ग्रोह आहेत. मित्रांनो, कोकण प्रदेशातील या भागातील हा आत्तापर्यंतचा सर्वोत्तम असा समुद्रकिनारा आहे. मित्रांनो, आठवड्यापासून दिवशी पूर्णपूर्ण निर्जन जरी असला तर आठवड्याच्या शेवटी सुट्टी घालवणाऱ्या हे शहर आकर्षित करू शकते. काशीदमध्ये काही लहान हॉटेल्स आहेत, कारण उर्वरित परिसर खाजगी मालकीचा आहे. मित्रांनो, काशीद बीच येथील लाटा असामान्यपणे उंच आहेत आणि सर्फिंगसाठी स्वर्ग असू शकतात. मान्सून नसलेल्या महिन्यातही लाटा सुमारे पाच ते सहा फूट उंचीपर्यंत पोहोचू शकतात. कोकण म्हटलं की नितांत सुंदर समुद्रकिनारे, माडा पोकळीच्या बागा, हिरवागार निसर्ग डोळ्यासमोर येतो. अलिगा अलिबागमधील हा समुद्रकिनारा पर्यटकांचे आकर्षण आहे. पांढरी वाळू, निळाशार समुद्रकिनारा, हिरवी पर्वतराजी ही काशीद बीचची वैशिष्ट्य. तो दोन टेकड्यां दरम्यानचा तीन किलोमीटरचा लांबच्या या बीचचं पाणीही तितकंच स्वच्छ आहे. पर्यटकांची गजबज असली तरी हा समुद्रकिनारा शांत असतो. अलिबागला येणारे जास्तीत जास्त पर्यटक काशीद बीचला भेट देऊनच जातात.
हा बीच इतका सुंदर आहे की सौंदर्याच्या बाबतीत त्याची गोव्यातील बीचची तुलना केली जाते. मान्सून व्यतिरिक्तच्या काळात या बीचवर पाच सहा फुटापर्यंत लाटा उसळतात. त्यामुळे यंगस्टर्समध्येही काशीद बीच विशेष लोकप्रिय आहे. मात्र पुरेशी सावधगिरी न बाळगता सर्फिंग करू नये. गाईड किंवा स्थानिकाच्या मार्गदर्शनाशिवाय सर्फिंगचं धाडस येथे करू नये. त्यासाठी पूर्वानुभवही महत्त्वाचाच. मित्रांनो, पावसाळ्यात येथील समुद्रकिना किनारा हा नेहमी खवळलेला असतो. रिसॉर्ट किंवा स्थानिकांच्या घरात मुक्काम व आहाराची सोय योग्य प्रकारे होऊ शकते. रिसॉर्टपेक्षा घरामध्ये राहण्याचा पर्याय निवडावा आणि हे परवडण्याजोगे सुद्धा आहे बरं का. कोकणातील मासे व इतर पारंपरिक पदार्थांचा घरगुती आस्वाद घेऊ शकतो आपण. मित्रांनो, हा काशीद बीच मुंबईबरोबरच पुण्यापासूनही जवळच आहे बरं का. त्यामुळे शहरी धावपळीतून ब्रेक घेऊन मजा करण्यासाठी, रिफ्रेश होण्यासाठी पर्यटक या बीचला नेहमी भेट देत असतात. एखाद्या विकेंडला अवघ्या दोन दिवसात तुम्ही काशीद बीचला जाऊन येऊ शकतात. या बीचपासून मुरुड जंजिरा किल्ला अगदी जवळच असून तुम्ही त्यालाही भेट देऊ शकतात. मित्रांनो, काशीद बीचपासून त्याच्याजवळच बिर्ला टेम्पल, एक प्रसिद्ध टेम्पल, तेही जवळच आहे बरं का.
मित्रांनो, काशीद बीचपासून पुढं बिर्ला टेम्पल आणि त्याच्या पुढं तुम्ही पालीचा गणपती याचेही दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, मग जाणार ना काशीद बीचला? तर काशीद बीच तुम्हाला आवडल्यास आणि काशीद बीचसोबत माझा यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्तपर्यंत हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोचवा. जय महाराष्ट्र.
अरे जोरात नाचा ना.